बाकी लोक कुठे आहेत? बाकी तिकडे सगळे लाईनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.
नमस्कार मंडळी, मी भारती घरत. जय शिवराय. मंडळी, मी आली आहे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पाहायला. तर हे मंदिर बांधण्यास सात वर्ष लागली आणि ह्या मंदिराची उभारणी केली भिवंडी येथील शिवक्रांती प्रतिष्ठान. तर तुम्ही पाहू शकता हे मंदिर भिवंडी येथील मराडेपाडा येथे आहे. चौदा मार्च ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मंदिराचं लोकार्पण केलेलं आहे. आंध्र प्रदेशात शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, पण आपण खूप भाग्यशाली आहोत की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या बाहेर तुम्हाला मावळे उभे राहिलेले दिसतील. मुख्य प्रवेशद्वार पाहून आपल्याला महाराजांच्या गड किल्ल्याची आठवण होते. तर मंडळी, आपण आतमध्ये जाऊन महाराजांचं मंदिर पाहूया. तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम असं मंदिर बांधलेलं आहे आणि त्यासाठी सात वर्ष लागलेली आहेत. आणि हे कुठल्या देवी देवताचं मंदिर नाही आहे, हे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे.
सर्वात प्रथम शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांचे भव्य तेजस्वी रूप पाहून मनाला एक म्हणजे आनंद झाला आणि ऊर्जा निर्माण झाली.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे तुम्हाला शिवाजी महाराजांच्या बालपणापासून ते राज्याभिषेकापर्यंत चित्रे तुम्हाला पाहायला मिळतील. लोकांना महाराजांचा इतिहास कळावा म्हणून त्यांच्या प्रसंग आणि इतिहासाची इथे कलाचित्र तुम्ही पाहू शकता. त्यांची जीवनशैली आणि तलवार, वाघनखे सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. जशी गड किल्ल्याला तटबंदी असते तर त्याचप्रमाणे या मंदिराला सुद्धा तुम्ही पाहू शकता तटबंदी बांधलेली आहे. छत्रपतींच्या या पावन मंदिराला मानाचा मुजरा. तर मंडळी, तुम्ही सर्वांनी या मंदिराला नक्की एकदा भेट द्या आणि आवर्जून पहा. तुम्हाला शिवरायांच्या शौर्याची आणि इतिहासाची नक्की आठवण होईल.
मंदिर बघण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत आहे आणि प्रवेश फ्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ. हर हर महादेव.